अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज एकोणीस जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे काम आणि नाम हेच माझे धाम. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांच्या जीवनाचे सार या या वाक्यामध्ये सामावलेले आहे. गोंदावल्याचे ब्रह्मचैतन्य महाराज यांना विचारले, महाराज ज्यावेळी तुमची खरीच गरज पडेल त्यावेळी तुम्ही आम्हाला कसे भेटणार? तेव्हा त्यांनी देहत्याग करण्यापूर्वी भक्तांना दिलेले वचन ते म्हणजे त्यांच्या जीवनाचे सार. यावेळी दोन्ही वेळेला ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज म्हणाले, जेथे नाम तेथे माझे प्राण. तर सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणतात, नुसते काम ही महत्वाचे नाही, नुसते काम ही महत्वाचे नाही, तर कामाचे आणि नामाची सांगड घातली तर आपली नव नाव पहिल्या तीराला लागेल यात संशय नाही. काम आहे तर नाम आहे आणि नाम आहे तर काम आहे. म्हणून ते आवर्जून सांगायचे, कुणी राम म्हणा कुणी कृष्ण म्हणा, ही वेळ न येते पुन्हा पुन्हा. माणूस काम करत गेल्यामुळे त्याच्यातील चैतन्य कायम टिकते, सारी मरगळ निघून जाते. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे चळवळीचे सामर्थ्य करायचं असेल आणि सामर्थ्याची चळवळ उभारायची असेल तर त्यासाठी काम करणारी संघटना उभी केली पाहिजे. या संघटनेचे मूळ अधिष्ठान हवे ना. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आपण उदाहरण पाहिले तर अनेक गडकोट किल्ले काबीज केले, मावळ्यांची फौज उभी केली. जीवाला जीव देणारे हे मावळे प्रांतातीलच मावळे होते असे नाही, कुठल्याही एका जातीतीलच मावळे होते असे नाही. त्यांच्यामध्ये ब्राह्मणापासून मराठ्यापर्यंत, मातंगापासून अवघ्या बलुतेदारापर्यंत सारे जण एकवटले होते. त्यांना ध्येयाने प्रेरित करून काय केल्यावर चांगले होते, काय केल्यावर वाईट होते हे स्वतःच्या आचरणातून शिकवत शिकवत एक स्वराज्याचे स्वप्न साकार केले. म्हणून म्हणून काय शिवाजी महाराज नास्तिक होते का? रोजचा नित्याचा नमस्कार, सदैव मुखामध्ये जगदंब जगदंब आणि सत्कर्माचा परिपाक. त्यामुळे समर्थ रामदास, संत तुकाराम यांच्यासारख्या महान तपस्व्यांची सेवाही त्यांनी केली. त्यांचे अधिष्ठान भगवंताचे होते, त्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये आई जगदंबा सदैव आशीर्वाद देती झाली. कार्याने मनुष्याला श्रेष्ठत्व मिळते. काम कामाचा गुरु असतो. तुम्ही उठल्यापासून जे कार्य करीत असता ते सारे काम असते. पहाटे उठावे, नैमित्तिक कर्मे आटोपावी, देवपूजा करून देवाला निरंजन लावावे, उदबत्ती आरती करावी. हे आपण करतो ते कार्यच नव्हे काय? तुम्हीही कोणतेही कार्य सातत्यपूर्ण करा, तुम्हाला सिद्धी प्राप्त होणारच आहे. मात्र त्यात सातत्यपूर्णता हवी आहे. मी आज पूजा केली, उद्या तू कर, परवा मी करेन, याला सातत्यपूर्णता म्हणत नाहीत. जे करायचे ते नित्य नियमाने. नित्य नियमाने शेतीवर लक्ष देणारा शेतकरी जर पाहिला तर जातीवंत असेल तो दररोज शेत्या शेतात गेल्याशिवाय त्याला करमणार नाही. आणि जो पेरल्यावर काढायला जातो त्याला शेतकरी कसे म्हणावे? माळाचा मळा करावायचा असेल तर सातत्यपूर्ण कष्ट करणे गरजेचे आहे. मग त्या मळ्यामध्ये वनमाळी न बोलावताही येतो, त्या त्याला आनंद होतो. सावता माळी पांडुरंगाचे निस्सीम भक्त, पण पंढरपूरला गेलेच पाहिजे असे नाही असे मानणाऱ्यापैकी कार्यनिष्ठ म्हणून ते केवळ कार्यच करीत राहिले. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असे म्हणणाऱ्यापैकी एक कार्यनिष्ठ पांडुरंगाचे भक्त. तुडुंब भरलेली पाण्याने विहीर, त्यात त्यांना त्यांचा पांडुरंग दिसतो. पाटातून वाहणाऱ्या पाण्यात पांडुरंग, हिरव्यागार पिकामध्ये डोलणारा पांडुरंग, असे सर्व ठाई पांडुरंग बघणार बघणारे भक्त संसार करीत परमार्थ कसा करावा व तोही उत्तम कसा करावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे सावतामाळी. त्या सावतामाळ्यांचा आदर्श घ्या असे श्री महाराज आवर्जून सांगत. बाबांनी नाम घेतलेले आम्ही ऐकले नाही, पण त्यांच्या चारी वाणी नामामध्ये भिजलेले आहेत. ज्यांना स्वतःचा मंत्र निर्माण करण्याचा अधिकार आहे त्यांनी कोणत्या देवाचे नाम घ्यावे? स्वतः देवाने कोणत्या देवाचे नाम घ्यावे? बोलताना ते जे ते देवाचे नाम घेत संदर्भ देण्यासाठी जे मुखातून नाम निघे तेवढे नाम मात्र आम्ही ऐकलेले आहे. आधी केले मग सांगितले असे सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांचे कार्य महान होते, यात संशय नाही. दिवसा फिरताना ज्या माळावर भीती वाटायची ते माळ त्यांनी विकत घेऊन यशवंत हो जयवंत हो आश्रमाची निर्मिती केली. तिथे तेथे साठ सत्तर छोटी मोठी घरे बांधून त्याला यशवंत आश्रम नाव दिले. घर तिथे बोवर या न्यायाने कूप नलिका.
यांचे शतक पूर्ण केले. आपल्या आदर्श वागण्याने, आपल्या योगी सामर्थ्याने अनेकांची बुद्धिमत्ता बुद्धी पालटण्याचा त्यांनी यशस्वी प्रयत्न केला. हेच त्यांच्या कार्याचे फलित आहे. म्हणून ते केवळ नाम घेत बसले नाहीत, म्हणून त्यांनी केवळ नामाचा पुरस्कार केला नाही आणि केवळ कामाचाही पुरस्कार केला नाही. कामाच्या वेळी काम केले पाहिजे, नामाच्या वेळी नाम घेतले पाहिजे असा त्यांचा आग्रह असायचा. प्रसंगी ते छाती ठोकपणे सांगायचे, दिनभर काम धंदा क्षणभर गोविंदा. तो एक क्षण असा त्याला अर्पण करा की पूर्ण भावाने आपण त्याच्याशी समर्पित व्हावे. हीच त्यांची शिकवण होती. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.